नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी अजित आणि आपण पाहताय कृषि प्रवास, शेतकऱ्यांच्या हक्काचा आवाज. शेतकरी बांधवांसाठी आज सकाळपासून आलेल्या महत्त्वपूर्ण आणि झटपट बातम्यांचा आढावा आपण घेणार आहोत. मंत्रिमंडळाच्या बैठकीत आज शेतकरी हिताचे काही मोठे निर्णय घेण्यात आलेले आहेत. तसेच बाजारभाव, हवामान अंदाज, कर्जमाफीच्या घडामोडी, नमो किसान योजनेच्या हप्त्याचे अपडेट्स हे सगळं या एका व्हिडिओमध्ये मिळणार आहे. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि माहिती आपल्या शेतकरी बंधूंना नक्की शेअर करा. रासायनिक खतांच्या वापरात तेरा टक्के वाढ, केंद्र सरकारचा अजब दावा, प्रत्यक्ष वापर मात्र अठरा टक्क्यांनी कमी. देशात खते मुबलक प्रमाणात उपलब्ध असून एप्रिल ते जून या तिमाहीत रासायनिक खतांचा वापर तेरा टक्क्यांनी वाढल्याचा दावा केंद्र सरकारने केला आहे. परंतु प्रत्यक्षात या तिमाहीतील खत मागणीच्या तुलनेत प्रत्यक्ष वापर हा अठरा टक्क्यांनी कमी झालेला आहे. राज्यात यंदा आठ टक्के अधिक पाणीसाठा, धरणात सात जुलैपर्यंत बहात्तर पॉईंट सत्तर टक्के पाणीसाठा, सर्वाधिक कोकण विभागामध्ये पंच्याऐंशी टक्के साठा. राज्यात लहान, मध्यम आणि मोठे असे एकूण सुमारे दोन हजार नऊशे सत्त्याण्णव धरणे आहेत. यंदा दहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस पर्यंत राज्यातील सर्व धरणांमध्ये बहात्तर पॉईंट सत्तर टक्के म्हणजेच एक हजार चाळीस टीएमसी इतका उपयुक्त पाणीसाठा झाला आहे. गेल्या वर्षी या दिवसापर्यंत सर्व धरणांमध्ये मिळून सुमारे पासष्ट पॉईंट झिरो सात टक्के म्हणजेच नऊशे तीस पॉईंट नऊशे वीस टीएमसी एवढा साठा झाला होता. तोपर्यंत भारताबरोबर व्यापार कराराबाबत चर्चा नाही, ट्रम्प. आयात शुल्काच्या वादावर तोडगा निघेपर्यंत भारताबरोबर व्यापार कराराबाबत चर्चा करणार नाही, असे अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी शुक्रवारी स्पष्ट केले. त्यांच्या कार्यालयात पत्रकारांशी बोलताना त्यांनी विविध प्रश्नांवर अमेरिकेची भूमिका मांडली. ई नाम प्रणालीद्वारे पुण्यातून काश्मीरमधील फळांची खरेदी. काश्मीरमधील शोपिया बाजार समितीतून ई नाम प्रणालीचा वापर करत पुणे बाजार समितीमधील श्री गुरुदेव दत्त एजन्सीचे व्यापारी सुयोग सूर्यकांत झेंडे यांनी सफरचंद, पियर या दोन फळांची खरेदी केली आहे. त्यांनी एकूण अकरा पॉईंट सहा टन खरेदी केली असून त्याची किंमत अकरा लाख शहात्तर हजार असल्याचे पणन मंडळातील सूत्रांनी सांगितलेले आहे. कांदा साठवणूक धोरणाचा मसुदा तयार आहे, पाशा पटेल यांचे प्रतिपादन. राज्य सरकारने नेमलेल्या कांदा धोरण समितीकडून कांद्याचा प्रश्न कायमस्वरूपी निकाली काढण्यासाठी पावले उचलली जात आहेत. या पार्श्वभूमीवर कांदा साठवणूक धोरणाचा मसुदा तयार केला असल्याची माहिती राज्य कृषी मूल्य आयोगाचे आणि कांदा धोरण समितीचे अध्यक्ष पाशा पटेल यांनी दिलेली आहे.
धराली हर्षिल गावात बचाव कार्य मोहीम सुरू. ढगफुटी, पूर आणि भूस्खलनाच्या संकटात सापडलेल्या धराली आणि हर्षिल गावात शुक्रवारीही बचाव मोहीम सुरू होती. धरालीत मलब्याच्या उंच ढिगाऱ्यातून माग काढण्यासाठी बचाव पथके प्रशिक्षित श्वानांची मदत घेत आहेत. तसेच ड्रोनचा देखील वापर होत आहे. बचाव कार्याला गती देण्यासाठी लष्कराने जिल्ह्यातील भगीरथी नदीवर पूल बांधलेला आहे. नाफेड एनसीसीएफ कांदा खरेदीत परप्रांतीय रॅकेट. नाफेड एनसीसीएफ या दोन संस्थांमध्ये कांदा खरेदीचे काम देताना घेतली जाणारी टक्केवारी, कांदा खरेदीतील अनियमितता, अवसानयात गेलेल्या सहकारी संस्थांच्या माध्यमातून कांदा खरेदी अशा गंभीर प्रकारांनी कळस गाठलेला आहे. यामागे दोन्ही संस्थेत परप्रांतीय अधिकारी व राजकीय नेत्यांचा मोठा हस्तक्षेप आहे. भांडवलदार व व्यापाऱ्यांसाठी आर्थिक देवाणघेवाण होऊन परप्रांतीयांचे मोठे रॅकेट सक्रिय झालेले आहे. यात काही सहकारी संस्था व शेतकरी उत्पादक कंपन्यांच्या संचालकांना हाताशी धरून शासकीय तिजोरी लुटण्याचा प्रकार सुरू असल्याची खळबळजनक माहिती सूत्रांनी दिलेली आहे. अहिल्यानगर जिल्ह्यात लंपीचा प्रादुर्भाव कायम. आतापर्यंत आठशे दहा पशुधनांना बाधा, तीस मृत्यू, दक्षता घेण्याच्या सूचना. अहिल्यानगर जिल्ह्यात गेल्या काही दिवसांपासून पशुधनामध्ये लंपी स्किनची बाधा वाढत आहे. आतापर्यंत आठशे दहा पशुधनांमध्ये प्रादुर्भाव झाला असून त्यापैकी चारशे चौवेचाळीस पशुधन उपचारातून बरे झालेले आहे. आतापर्यंत तीस पशुधनाचा मृत्यू देखील झालेला आहे. सध्या तीनशे छत्तीस पशुधनावर उपचार सुरू असून पशुसंवर्धन विभागाने एकशे बहात्तर प्रतिबंधित केंद्रे जाहीर केली आहेत. संबंधित गावांच्या परिसरातील पाच किलोमीटर परिसरात दक्षता घेण्याच्या सूचना केलेल्या आहेत. मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भात विजांसह पावसाची शक्यता. राज्यात उन्हाचा चटका आणि उकाडा तापदायक ठरत असतानाच पावसाच्या हजेरीने काहीसा थंडावा मिळाला आहे. मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, पूर्व विदर्भात विजांसह पावसाची शक्यता असल्याने सतर्कतेचा इशारा म्हणजेच येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. उर्वरित राज्यात आकाश ढगाळ राहून विजांसह हलक्या सरींचा अंदाज हवामान विभागाने वर्तवलेला आहे. परभणी हिंगोली जिल्ह्यातील अकरा मंडळामध्ये अतिवृष्टी. दीर्घखंडानंतरच्या पावसाने पिकांना दिलासा दिलेला आहे. अनेक मंडळात मात्र हुलकावणी सुद्धा दिलेली आहे. अनेक दिवसांच्या खंडानंतर परभणी व हिंगोली जिल्ह्यात ऐंशी मंडळात हलका ते जोरदार पाऊस झाला. शुक्रवारी सकाळी आठ पर्यंतच्या चोवीस तासांमध्ये या दोन जिल्ह्यातील अकरा मंडळात अतिवृष्टी झाली. परभणी जिल्ह्यातील एक तर हिंगोली जिल्ह्यातील दोन मंडळात शंभर मिलीमीटर पेक्षा जास्त पाऊस झाला आहे. तानावर गेलेल्या पिकांना पावसामुळे दिलासा मिळालेला आहे. परंतु अतिवृष्टीमुळे नाले आणि ओढ्याच्या पुराचे पाणी शिरल्यामुळे खरीप पिके पाण्यात बुडाल्याने नुकसान झाले आहे. परभणी जिल्ह्यातील अनेक मंडळात पावसाने हुलकावणी देखील दिलेली आहे.
नांदेडमधील पाच मंडळांमध्ये अतिवृष्टी, चोवीस तासात सरासरी तीस मिलीमीटर पाऊस. नांदेड जिल्ह्यात गेल्या चोवीस तासामध्ये सरासरी तीस मिलीमीटर पावसाची नोंद झालेली आहे. त्यामुळे यंदाच्या हंगामातील एकूण पाऊस तीनशे सत्याऐंशी पॉईंट दहा मिलीमीटरवर पोहोचलेला आहे. हा पाऊस वार्षिक सरासरीच्या त्रेचाळीस पॉईंट त्रेपन्न टक्के इतका आहे. हा पाऊस सर्वाधिक झालेल्या नांदेड ग्रामीण, तरोडा, शिवनी, गोळेगाव व दाभड या मंडळात अतिवृष्टी झाल्याची नोंद आहे. शाश्वत शेतीसाठी जैवविविधतेचे संवर्धन करा. वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ, आत्मा कृषी विभाग आणि कृषी विज्ञान केंद्रातर्फे शाश्वत शेती दिन कार्यक्रम. शाश्वत शेतीसाठी जल, जमीन, जंगल या नैसर्गिक संसाधनाचे संरक्षण करावे लागेल. जैवविविधतेचे संवर्धन करावे लागेल. जमिनीतील सेंद्रिय कर्ब वाढीसाठी प्रयत्न देखील करावे लागेल. माती, पाणी, अन्नद्रव्याचे प्रदूषण रोखण्यासह मृदा व जलसंधारणाच्या उपायांवर भर द्यावा लागेल, असा सूर शाश्वत शेती दिनी गुरुवारी आयोजित चर्चासत्रामध्ये उमटलेला आहे. जिल्हाधिकारी कर्डिले यांचा मुख्यमंत्री फडणवीस यांच्या हस्ते सन्मान. राज्यस्तरीय संपूर्णतः अभियान आकांक्षित किनवट तालुक्याने उल्लेखनीय काम केल्याबद्दल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या हस्ते जिल्हाधिकारी राहुल कर्डिले यांचा सन्मान करण्यात आलेला आहे. ऊस देयकातील बाकी रक्कम अदा करा, स्वाभिमानी शेतकरी संघटनेतर्फे परभणी जिल्हा प्रशासनाकडे मागणी. अमडापूर, तालुका परभणी येथील श्री लक्ष्मी नरसिंह साखर कारखान्याकडील दोन हजार तेवीस चोवीस हंगामातील ऊस देयकातील थकीत बाकी शेतकऱ्यांना तात्काळ अदा करावी, अशी मागणी स्वाभिमानी शेतकरी संघटनेतर्फे जिल्हा प्रशासनाकडे करण्यात आलेली आहे. शेतकरी हक्कासाठी राज्यव्यापी आंदोलन उभारू. पुण्यात आयोजित शेतकरी हक्क परिषदेत शेतकरी संघटनांकडून एकजुटीचा निर्धार. कर्जमाफी, हमीभाव, शक्तीपीठ महामार्ग यांसारख्या शेतकऱ्यांच्या प्रमुख प्रश्नांवर प्रखर राज्यव्यापी आंदोलन उभारण्याची घोषणा शेतकरी हक्क परिषदेमध्ये करण्यात आली. प्रहार जनशक्ती पक्षाचे अध्यक्ष बच्चू कडू यांच्या पुढाकाराने स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष राजू शेट्टी यांच्या अध्यक्षतेखाली काल पुण्यात ही परिषद पार पडली. आपापल्या राजकीय भूमिका व मतभेद बाजूला ठेवून केवळ शेतकरी हितासाठी सर्व संघटनांनी एकत्र येण्याचा निर्धार या परिषदेमध्ये करण्यात आला. मेरा रेशम मेरा अभिमान या अभियानात महाराष्ट्राची आघाडी. देशभरात मेरा रेशम मेरा अभिमान अभियान राबवले जात आहे. केंद्रीय रेशीम मंडळ आणि राज्य शासनाच्या संयुक्त सहकार्याने राबवले जाणारे हे अभियान देशाच्या रेशीम उत्पादनाच्या क्षमतेत क्रांतिकारी वाढ घडवून आणण्याच्या दिशेने व आत्मनिर्भरतेच्या महत्वाचे पाऊल मानले जात आहे.
प्रॉपर्टी कार्ड नोंदणीसाठी आता करता येणार घरबसल्या ऑनलाईन अर्ज. भूमी अभिलेख विभागाने आणली इप्सित ऑनलाईन प्रणाली. भूमी अभिलेख विभागाकडून नागरिकांच्या सुविधेसाठी गेल्या काही दिवसांपासून कामकाजात वेगाने बदल केले जात आहेत. प्रॉपर्टी कार्ड म्हणजेच मिळकत पत्रिकेवरील खरेदी नोंदी, वारसा नोंदीसाठी भूमी अभिलेख विभागाने इप्सित संगणक प्रणाली लागू केली आहे. यामुळे नागरिकांना या नोंदीसाठी आता नगर भूमापन कार्यालयात अथवा उपअधीक्षक भूमी अभिलेख कार्यालयात न जाता घरबसल्या अर्ज करता येणार आहे. मत चोरीवरून काँग्रेसचे आंदोलन, दादर येथे चक्काजाम आंदोलन, प्रदेशाध्यक्ष सपकाळ यांचा भाजपावर आरोप. केंद्रीय निवडणूक आयोगाच्या मदतीने भाजपने मतचोरी केल्याचा आरोप लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी केल्यानंतर महाराष्ट्र काँग्रेसने शुक्रवारी दादर येथे चक्काजाम आंदोलन करत निदर्शने केली. यावेळी निवडणूक आयोग व भाजप सरकारविरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. तासभर चक्काजाम आंदोलन करण्यात आले आहे. या आंदोलनात प्रदेश काँग्रेसचे वरिष्ठ उपाध्यक्ष मोहन जोशी, राजन भोसले, किशोर कान्हेरे, वरिष्ठ प्रवक्ते अतुल लोंढे, अनंत गाडगीळ यांच्यासह आंदोलनात कार्यकर्ते व पदाधिकाऱ्यांनी भाग घेतला. पंतप्रधानांच्या अमेरिका विरोधी भूमिकेला किसान संघाचे समर्थन. देशभरातील शेतकऱ्यांच्या हिताच्या रक्षणाला आमचे सर्वोच्च प्राधान्य असून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी घेतलेल्या अमेरिकेविरोधी भूमिकेला अखिल भारतीय किसान संघाने समर्थन दिले आहे. डॉक्टर एम एस स्वामीनाथन शताब्दी आंतरराष्ट्रीय परिषदेत पंतप्रधानांनी केलेल्या वक्तव्याला किसान संघाने पाठिंबा दिला आहे.